तर आज दिवाळीचा पहिला दिवस आहे आणि वसुबारस पण आहे बरं का, दिवाळीतला पहिला दिवस. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आपल्याला गायीची पूजा करायची असते. तर मी पूजा करण्यासाठी सगळं साहित्य घेतले, बघू शकता इथं पाठीमागे. म्हटलं आता आपण चहा वगैरे घेऊ आणि नंतर पूजनाला सुरुवात करू. तर आता मी गायीची पूजा वगैरे करून घेणार आहे. तर चला तुम्ही पण घ्या पूजा करून, कारण सगळ्यांच्याच घरात आज गायीची पूजा केली जाते. तर आपण पण मी पण आता करणार आहे. तर असाच व्हिडिओ बघत राहा. चला तर आता मी घेते चहा.
नमस्कार सर्व ताईंना, कशा आहात सर्वजण? तर आज दिवाळीचा पहिला दिवस आहे आणि आज वसुबारस. तर आपणाला गाईची आज पूजा करायची असते. तर मी अशा पद्धतीने सर्व पूजा करून घे घेते. तुम्ही कसं घेता ते पण नक्कीच सांगा कमेंट करून. तर मी इथं पंती वगैरे अशा लावून घेतलेल्या आहेत, खाऊची पानं, त्यावर थोडेसे तांदूळ ठेवलेले आहेत. पुन्हा गणपती मूर्तीला आणि श्रीकृष्ण मूर्तीला अभिषेक वगैरे करून घेतला आणि त्यांना पण खाऊच्या पानावर असं मी आता ठेवणार आहे. त्याची पूजा उद्या आपणाला करून घ्यायची आहे. पुन्हा हळदी कुंकू वगैरे सगळं लावून घेतलं, गाईला वगैरे खायला घाल घातलं. आणि आज दिवाळीतला पहिला दिवस, त्यामुळं आपल्याला पहिले दिवे लावायचे आहेत. तर मी अशा पंत्या पूर्ण अशा लावून घेतलेल्या आहेत, बघू शकता. व्हिडिओ असाच बघत राहा. आणि आजचा दिवस म्हणजे गाईची पूजा करण्याचाच महत्त्व म्हणजे दिवस आहे. तर आपणाला म्हणजे जर कुठे गाय दिसली तर गायची पूजा करायची, नाहीतर असं मग फोटो वगैरे नाहीतर मूर्ती वगैरे आणून असं आपणाला पूजा करायची आहे. कारण आज आजकाल जास्तीत जास्त म्हणजे देशी गाय तर कुठं मिळतच नाही आपणाला, क्वचित कुठं तरच असते. त्यामुळं आपण अशी मूर्ती आणूनच घरात पूजा करायची. तर अशा प्रकारे पूजा केलेली आहे, बघू शकता. आता या पंत्या मी प्रज्वलित करून घेते. आणि चालू झाली का नाही सगळ्या मैत्रिणींची दिवाळीची म्हणजे फराळ बनवायची तयारी, कपडे खरेदी. खरी दिवाळी आपली वर्षातून एकदा धमाक्यात चालू असते. तर आता अमृतानं चहा ठेवलेला आहे, मला आता चहा पण घ्यायचा आहे थोडा. अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीनं असं मी पूजा करून घेतलेले, बघू शकता. छानपैकी कशी झाली नक्कीच कमेंट करून सांगा.
व्हिडिओ आपला कसा झाला नक्कीच सांगत जावा कमेंट करून आणि व्हिडिओला लाईक पण करत जावा. अशी पूर्ण माझी तयारी झालेली आहे, बघू शकता. मी साध्या सोप्या पद्धतीनंच केलेले आहे. आपणाला जेवढं जमतंय तेवढं आपण करायचं आणि साध्या सोप्या पद्धतीनं आपण जेवढी करेल तेवढी सेवा देवापर्यंत जात असते. देव आपणाला काही कुठली गोष्ट मागत नसतो. कशी छान दिसते बघ, बघायला पण आपणाला एकदम छान वाटतंय असं. देवपूजा म्हणजे कशी करायची पण आपल्या मनाला पण शांत वाटलं पाहिजे, अशा पद्धतीनंच करायची. देवाच्या मनाला शांतता वाटली पाहिजे ना आपल्या पण. तर माझी देवपूजा करून झालेली आहे आणि तर अमृताचा चालला आहे स्वयंपाक. तर ती म्हणली तू पूजा करून घे तोपर्यंत मी चपात्या बनवून घेते. तर तिनं आता पीठ वगैरे मळून अशा चपात्या बनवायला लागल्या, बघू शकताय. चपात्या झाल्यानंतर आपणाला असं चपात्या बनवून बनवायला लागल्या. आणि देशी भेंडी सापडली होती रानात, त्यामुळं अशी देशी भेंडी पण मी बनवून घेतलेले छानपैकी हिरवा ठेचा वगैरे घालून. आज पूजेच्या निमित्तानं आज स्वयंपाकात जरा आराम मिळाला. आज अमृता बसले स्वयंपाकाला. आणि तर बाहेर पण अशी रांगोळी काढलेली आहे, बघू शकताय, असं पंती वगैरे लावलेले. अमृतानंच रांगोळी काढल्या छानपैकी. तुळशीला पण अगरबत्ती वगैरे लावलेले. आणि तुळस पण आमची अशी हिरवीगार आलेली आहे, बघू शकताय. दारात रांगोळी काढली म्हणजे असं छान वाटतं ब बाहेर बघितल्यानंतर पण. आणि मी त्या दिवशी भरपूर अशा सगळ्या रांगोळ्या पण आणल्यात. आणि इथं खाऊची पानं मी पिशवीमध्ये ठेवले, तर त्याला पाणी सुटल्यासारखं झालं आहे, बघू शकताय. कारण पानं वरती ठेवली ना ती पण सुकतात, कारण दहा रुपयाची पानं अशी भरपूर अशी त्यांनी पानं दिलेत, सुकतील म्हणून मी खाऊच्या म्हणजे प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालून ठेवले, तर त्याला पाणी सुटल्यासारखं झालं. तर इथं लक्ष्मी कुबेर पोटली आपणाला बनवायची असते, कारण लक्ष्मीपूजन दिवशीच बनवायची असते. पण मी आज या सगळ्या वस्तू घेऊन आले, बघू शकते अशा कवड्या, हळकुंड, नारळ, ते छोटा नारळ असतो ते, गुंजा, पुन्हा कवड्या.